डोणगाव येथील आठवडी बाजारामध्ये 9 तारखेला मध्यरात्री अचानक आग लागल्यामुळे व्यापाऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी रात्री सुमारे 2च्या दरम्यानमध्ये आग लागल्याने या ठिकाणी जे जे व्यापारी आहेत यांची दुकाने भस्मसात झाले असून यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. आपण हे बघू शकता, या ठिकाणी व्यापाऱ्यांचे जे दुकानाला आग लागलेली आहे आणि हे विझवल्यानंतर हे दृश्य आपण बघू शकता. यामध्ये बऱ्याच व्यापाऱ्यांचे पूर्ण दुकान जळून पूर्णतः भस्म झाल्याचे दिसत आहे. आपण हे बघू शकता की हे जे व्यापारी आहेत सगळे गरीब वर्गातले असल्यामुळे यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. हे आपण बघू शकता डोणगाव येथील आठवड्या बाजारातील हे दृश्य. आग लागल्यानंतर सगळे साहित्य जळून खाक झालेले आहे यांचे. हे पूर्णतः आगीमुळे भस्मसात झालेले साहित्य कसे आपण पाहू शकता. या ठिकाणी अंदाजे 9 दुकानाला आग लागल्याने पूर्णतः हे जळून साहित्य भस्म झालेले आहेत. हे आपण बघू शकता. या व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तरी या व्यापाऱ्यांचे असे म्हणणे आहे की शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी, जेणेकरून आम्ही पुन्हा आमचे व्यवसाय उभे करू शकतो. हे आपण बघू शकता. तर व्यापाऱ्याचे म्हणणे आपण पुन्हा ऐकू शकतो. आग कधी लागली आग?
ही आग मध्यरात्री 2:30 ते 3च्या टायमाला लागलेली आहे.
हां हां
कोणं लावले अज्ञात का अजून कळलं नाही. त्याच्यानंतर पांडेबुवा तहसीलदार साहेब येऊन अहवाल तयार केलेले आहे. पाठपुरावा केलेला आहे त्यानं.
तर हे एकंदरीत किती दुकान जळाले पूर्ण?
एकूण 9 दुकानं जळाले.
अच्छा.
सुमारे 21 ते 25 लाख रुपयाची नुकसान आहे सर्व लोकांची.
अच्छा.
याच्यामध्ये भाजीपाले, फ्लॉवर आहे, आर्टिफिशियल फ्लॉवर आहे, कटलरी आहे, जनरल स्टोअर आहे, सर्व आहे. सर्व लोक ते गरीब आहे, मजुरावर काम करणारे, हातमजुरावर. हीच आमची मागणी आहे की सरकारनं याची थोडीफार मदत तरी मिळाली पाहिजे इज्जत याची आणि या लोकायला, गरीब लोकायला.
शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.